अभिनेत्री क्रांती रेडकरने आजवर तिच्या अभिनय शैलीने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. अभिनयाशिवाय क्रांती सोशल मीडियावरही बऱ्यापैकी सक्रिय असते. सध्या क्रांतीने सिनेसृष्टीतून ब्रेक घेतला आहे, मात्र ती सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असलेली पाहायला मिळते. सोशल मीडियाच्या माध्यमातून ती चाहत्यांच्या संपर्कात राहते. क्रांतीबरोबरच तिच्या दोन लेकी या चर्चेत असलेल्या पाहायला मिळतात. अशातच क्रांतीने सोशल मीडियावरून शेअर केलेल्या एका व्हिडिओने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या व्हिडिओमध्ये बाप लेकीचं अनोखं नातं पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये क्रांतीच्या दोन्ही मुलींचे संस्कार व वडिलांवर असलेलं प्रेम पाहायला मिळत आहे. क्रांतीने हा वडील मुलींचा सुंदर क्षण तिच्या कॅमेऱ्यात कैद करून हा व्हिडिओ शेअर करत जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये क्रांतीच्या दोन्ही लेकी तिच्या बाबांसह वेळ घालवताना दिसत आहेत. गोदो व छबिलने त्यांच्या वडिलांच्या पाया पडत त्यांचे आशीर्वादही घेतले आहेत. तसेच दोघेही वडिलांच्या अवतीभोवती फिरताना दिसत आहेत. तसेच sameer wankhede दोन्ही मुलींना घेऊन गार्डनमध्ये खेळायलाही घेऊन गेलेले दिसत आहेत. ते त्यांच्या मुलींसह क्वालिटी टाइम स्पेंड करताना पाहायला मिळत आहेत. यावेळी क्रांतीच्या दोन्ही मुलींची झलकही पाहायला मिळते. क्रांतीने आजवर तिच्या दोन्ही मुलींचा चेहरा सोशल मीडियावरून दाखवलेला नाही, त्यामुळे साऱ्यांना क्रांतीच्या लेकींना पाहायची इच्छा आहे. मात्र समोर आलेल्या व्हिडिओमध्ये क्रांतीच्या लेकीची झलक पाहायला मिळाली. क्यूट अशा तिच्या लेकी व्हिडिओमध्ये पाहायला मिळाल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.